धन्यवाद शेतकरी बंधूंनो, नमस्कार. आपलं सहर्ष स्वागत करत आहे Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये. प्रथमतः आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो सर्वांना. आणि पाहू शकता आपण आपण फ्लावरचा एक ब्लॉग बनवत आहे आणि लक्षपूर्वक ऐका शेतकरी बंधूंनो. हे पहा, हा प्लॉट आहे आपला, आपण पाहू शकता. आणि ह्या प्लॉटमध्ये आपण पहिल्यांदा पंधरा बावीस या फ्लावरची म्हणजे ह्या जातीची निवड केली होती आणि साधारण पंधरा दिवसाच्या आतमध्ये हा प्लॉट आपण आता बाजूला क केला आहे. आणि त्यानंतर आपण आता पाहू शकता प्लॉट बाजूला केला नं नंतर ह्याच रानामध्ये पंधरा बावीसच्या दोनशे पोती आपण फ्लावर काढले आहे बाजूला. त्या टायमाला आपल्याला रेट अठरा एकोणीस रुपये भेटला, म्हणजे एकशे ऐंशी रुपये दहा किलो. आणि त्यानंतर मग आपण ह्या रानाची पुन्हा नांगरट केली आहे आणि नांगरटी करून रोटावेटर मारला. रोटावेटर मारल्यानंतर त्याला दोन टोले आपण शेणखत, एक टेलर कोंबडखत मिक्सिंग खत टाकून पांगवलं आहे आणि ट्रॅक्टरच्या साह्याने आडवं उभं दसणी केली आहे, त्याची फन्नी केली आहे. आणि त्यानंतर पहा दक्षिण उत्तर आपण हा सारा मारला आहे फ्लावरसाठी. आणि ही आता जात साठ नव्याण्णव आपण ही फ्लावर लावली आहे. आता पहा परवा दिवशीची लागवड आपण केली आहे. ही साठ नव्याण्णव या जातीची ही व्हरायटी आहे, ह्या व्हरायटीची आपण निवड केली आहे. आणि खूप छान पहा आपण अशा पद्धतीने लागवड फ्लावरची करतात. आपण पग पाहू शकता चार ओळीमध्ये एक दोन तीन चार ओळीमध्ये लावलेलं आहे. एक एक फुटाचं अंतर घेऊन आपण याची लागवड केली आहे. पाहू शकता आपण कॅमेऱ्यामध्ये. फ्लावरवर फ्लावर आपण पीक घेतोय डबल पुन्हा. आणि आता हे साठ नव्याण्णवची जात आपण निवडली आहे फ्लावरसाठी आणि तीन दिवसापूर्वीची लागवड आपण केली आहे. प्लॉट पहा. आणि पुन्हा आपण ह्याच रानामध्ये टार्गेट करणार आहे दोनशे सव्वा दोनशे पोत्याचं पुन्हा.
आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं, सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.